सध्या लोकसभांच्या निवडणुकांच्या तोंडावरती कोण कुठलं कारण काढेल आणि कोण कशाचं भांडवल करेल याचा बिलकुल भरोसा नाही. आणि अशाच निवडणुकीत आता ऐन वेळी मुद्दा काढलाय तो जातीचा. सध्या जातीचा मुद्दा ऐरणीवर आला असून महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागतंय. सोमवारी सकाळी माजलगाव तालुक्यातील लवूळ येथे त्यांची गाडी अडवत मराठा समाजाच्या लोकांनी त्यांना घेराव घातला. आरक्षणासंदर्भातील लेखी आश्वासन द्या अशी मागणी करत जाब विचारला. यावेळी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देण्यात आल्या. तालुक्यातील लवूळ येथे पंकजा मुंडे यांची सोमवारी सकाळी अकरा वाजता सभा होती. सकाळपासून मराठा युवक छत्रपती शिवाजी महाराज चौकात बसून होते. पंकजा मुंडे यांचा ताफा चौकात येताच या युवकांनी त्यांची गाडी अडवून त्यांना घेराव घातला. यावेळी मुंडे खाली उतरून सर्व युवकांना मराठा आरक्षणाबाबत आपला असलेला पाठिंबा याबाबत समजावून सांगत होत्या, परंतु युवक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. मराठा आरक्षणाला तुमचा पाठिंबा आहे असे तुम्ही बॉन्डवर लिहून द्या असा आग्रह त्यांनी केला. हा प्रकार गावात जाताना अर्धा तास व त्या परत येताना पंधरा मिनिटे अंतरावर घडला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली, परंतु पोलिसांनी वेळीच धाव घेतल्यानं आणि मध्यस्थी केल्यामुळं अनर्थ टळला. पोलीस आणि अंगरक्षकांनी त्यांना जमावातून बाहेर काढले. रात्री उशिरापर्यंत या प्रकरणाची पोलीस ठाण्यात नोंद नव्हती. ब्युरो रिपोर्ट, Teecha Jaagar news.
Subscribe करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.